सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींचा घेणार आहोत सविस्तर आढावा आणि बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे पद्म पुरस्कारांबद्दलची. केंद्र सरकारकडून पद्म पुरस्कारांची घोषणा करण्यात आली. माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी आणि ज्येष्ठ गझलकार पंकज उधास यांना मरणोत्तर पद्मभूषण पुरस्कार जाहीर झालाय. तर दिग्दर्शक शेखर कपूर यांनाही पद्मभूषण पुरस्कार जाहीर झालाय. तसंच ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांना मानाचा पद्मश्री पुरस्कार जाहीर झालाय. तर ज्येष्ठ चित्रकार वासुदेव कामत, गायक अरिजीत सिंग, क्रिकेटपटू आर अश्विन, डॉक्टर विलास डांगरेंना पद्मश्री पुरस्कार जाहीर करण्यात आलाय. विलास डांगरे हे होमिओपॅथी चिकित्सक आहेत. मारुती चितमपल्ली यांनाही पद्मश्री पुरस्कार जाहीर करण्यात आलाय. मारुती चितमपल्ली हे maharashtra तील ख्यातनाम वन्यजीव अभ्यासक आणि निसर्ग लेखक आहेत. यासोबतच चैत्राम पवार हेही पुरस्काराचे मानकरी ठरले. चैत्राम पवार नैसर्गिक संसाधनाचे संवर्धन, वनहक्क कायदा, कृषी विकास या विषयांवर गेल्या सव्वीस वर्षांपासून कार्यरत आहेत. देशभरातून एकूण तेवीस महिला आणि दहा परदेशी नागरिक आणि मरणोत्तर तेरा जणांना पद्म पुरस्कार जाहीर झाले.
खूप खूप आनंद आहे सर. एवढा आनंद यापूर्वी कधी झाला नव्हता. पण आनंद आनंद आहे अगदी.
तर काय काय आठवतंय पुरस्कार मिळाल्यानंतर, काय काय सेवा आपण केली आणि काय काय त्याचे फळ मिळतात असं वाटतं?
सर्व जंगलातले दिवस आठवतात. अजूनही मला सर्व एकूण एक आठवत आहे. मी मराठीला नवीन एक लाख नवीन शब्द दिलेले आहेत. ते एक लाख शब्द मला आठवत आहेत, फक्त मला लिहून काढायचे राहिलेले आहेत.
काय काम सुरू आहे सध्या, सध्या काय करताय?
हा, सध्या मी ते कोशाचंच काम करतोय. हे जे मराठीला एक लाख नवीन शब्द आहेत, डायरीमधून शोधून काढून एकत्रित हे करून ते प्रसिद्ध करतोय.
यामध्ये मला आनंद एवढ्यासाठी होतो आहे की भारत सरकारने केवळ माझा नव्हे तर माझ्या चिकित्सा पद्धतीला मोठं केलेलं आहे, मोठा पुरस्कार दिलेला आहे असं मी मानतो. कारण होमिओपॅथिक चिकित्सा पद्धती ज्या पद्धतीने समाजामध्ये समाजाचं ज्या ज्या पद्धतीचं मत होतं की ही साबुदाणा पॅथी सर्दी खोकल्यासाठी फक्त प्रसिद्ध आहे, याला याच्यावर फार मोठी लोकांची प्रतिक्रिया राहील.
तर पद्मश्री पुरस्कार कुणाकुणाला जाहीर करण्यात आलेला आहे maharashtra तून पाहूया. डॉक्टर विलास डांगरे होमिओपॅथी चिकित्सक यांच्या कार्याची दखल घेण्यात आलेली आहे.
तर चैत्राम पवार पर्यावरण आणि वनसंवर्धन यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांना पद्मश्री जाहीर झालेला आहे. तर मारुती चितमपल्ली अरण्य ऋषी अशी त्यांची ओळख, साहित्य आणि शिक्षण क्षेत्रातील त्यांच्या योगदानासाठी त्यांना पुरस्कार जाहीर झाला आहे. तर ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांनाही पद्मश्री पुरस्कार जाहीर झालेला आहे. याशिवाय अश्विनी भिडे देशपांडे शास्त्रीय गायिका यांना देखील पद्मश्री पुरस्कार जाहीर झालेला आहे. तर जसपिंदर नरुला गायिका आहेत, त्यांना देखील पद्मश्री पुरस्कारानं गौरवण्यात येणार आहे. याशिवाय वासुदेव कामत ज्येष्ठ चित्रकार यांचाही पद्मश्री पुरस्कारानं गौरव करण्यात येणार आहे. आणि ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांनाही पद्मश्री पुरस्कार जाहीर झालेले आहेत आणि आपल्याला याविषयी प्रतिक्रिया देण्यासाठी त्यांच्या पत्नी निवेदिता सराफ आहेत. निवेदिताताई, स्वागत आहे abp maza आणि सर्वप्रथम अशोक सराफ यांचं खूप खूप अभिनंदन. या क्षणी एक पत्नी म्हणून काय आपली भावना आहे?
नाही नाही, खूप खूप आभारी आहे मी. हा मला असं वाटतं एकट्या अशोकचा सन्मान नाहीये, हा maharashtraतल्या प्रेक्षकांचाही सन्मान आहे. कारण त्यांनी नेहमीच अशोकवरती प्रेम केलं, त्याच्या अभिनयावरती प्रेम केलं. हा त्यांची त्यांची जी त्यांची जी अविरत मेहनत आहे इतक्या वर्षांची, आणि काय म्हणूया, फक्त एकाग्रतेने एकाग्रतेने त्यांनी अभिनय आणि फक्त अभिनयच केला, त्या सगळ्याची ही पोचपावती आहे.
हम्म हम्म
आणि मी खूप खूप ऋणी आहे प्रेक्षकांची, maharashtraच्या जनतेची आणि आपल्या सेंट्रल गव्हर्नमेंटची. आणि खूपच खूपच आनंदाची बाब आहे आम्हा सगळ्या कुटुंबियांसाठी.
निवेदिताताई, अशोक सराफ आता नेमके कुठे आहेत, तुमच्या सोबत आहेत का, ते प्रतिक्रिया देऊ शकतात का?
थोडा आत्ताच दुसऱ्या एका न्यूज चॅनलशी संपर्क साधतायत ते, ते बोलतातच आहेत त्यांच्याशी. हा, कोणीतरी त्यांची आता मुलाखतच घेत आहे तिकडे, दुसऱ्या कंटिन्युअसली फोन येत आहेत ना, तर ते बोलतायत फोनवरती, त्या न्यूज चॅनलवरतीच चालू आहे त्यांचं बोलणं.
निवेदिताताई, खरं तर नुकताच त्यांना maharashtra भूषण पुरस्कार देखील जाहीर झालेला होता आणि त्यानंतर हा दुसरा एक मोठा पुरस्कार मिळतोय, त्यामुळे निश्चितच कुठेतरी इतके वर्ष जे कार्य त्यांनी केलेलं आहे त्याची कुठेतरी दखल घेतली गेली असं वाटतं.
हो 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 येस येस, खरंच ही पोचपावती आहे. आणि त्यांनी जी अविरत मेहनत केलेली आहे, मी म्हणते त्यांना नेहमी असं काय म्हणतात ते, दिसतो फक्त माशाचा डोळा, तसं त्यांना फक्त अभिनयच दिसतो असा त्यांचा, म्हणजे कायम त्यांनी आयुष्यात दुसरं काहीच बघितलं नाही, पैसे कमवण्याकडे किंवा या सगळ्या गोष्टींकडे ते कधीच वळले नाही.
नक्कीच
ते फक्त आणि फक्त अभिनय, आणि ते नेहमी त्यांच्या प्रेक्षकांना ते खूप मानत आले, देव देवासमान मानत आले.
हो,
आणि ते म्हणाले की मी बाकी जगात काहीही करू शकतो पण माझ्या प्रेक्षकांना नाही मी फसवू शकत. त्यामुळे मी जे करेन ते मला प्रामाणिकपणेच केलं पाहिजे. मग ते पिक्चर मोठं असो, छोटं असो, कुठलंही असो, नेहमी त्यांचं काम करताना ते त्या बाबतीत प्रचंड सिन्सिअर आहेत.
त्यामुळे त्यांनी जे आजवर काम केलेलं आहे त्याचीच ही कुठेतरी पोचपावती असल्याचं म्हणावं लागेल. खूप खूप धन्यवाद आपल्या सविस्तर प्रतिक्रियेबद्दल. आणि आपल्यासोबत ज्येष्ठ चित्रकार वासुदेव कामत सर आहेत. कामत सर, खूप खूप अभिनंदन तुमचं. या क्षणी काय मनात भावना आहेत?
<laughs> आनंद हा होतच असतो.
हम्म.
यात अजिबात शंका नाही.
हम्म.
परंतु एक कलेच्या सेवेमध्ये आपण इतके वर्ष जे काही काम करत असतो, काम करत होतो, त्याची दखल घेतली गेली आणि दृश्यकलेचा सन्मान झाला याचा जास्त मला आनंद आहे.
हम्म.
कारण एकंदरीत maharashtraच्या गौरवामध्ये, उत्कर्षामध्ये जसं अनेक क्षेत्रांचं योगदान असतं, तसंच आपल्या या उत्कर्षामध्ये maharashtraच्या
हम्म. हम्म.
चित्रकलेचं किंवा म्हणजे दृश्यकलेचंही तेवढंच मोठं योगदान असतं. याची ही एक पोचपावती आपल्याला मिळाली, हा आनंद मला जास्त वाटतो.
हम्म. अ,
आपण केवळ निमित्त मात्र आहोत आपण, कारण का माझी नेहमी अशी भावना असते की चित्र सही करेपर्यंत आपलं असतं, परंतु पूर्ण झाल्यानंतर ते आस्वादकांचं असतं आणि ते आपलं चित्र किंवा आपलं कुठलंही कार्य हे पुढे होणाऱ्या इतिहासाचं पान असतं.
हम्म. हम्म.
या भावनेने आपण काम करत असतो आणि कुठेतरी आपली अशी दखल घेतली गेली, त्यात कलेचा गौरव झाला, हे मला जास्त स्वतःला वाटतंय.
हो सर, पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद आपल्या या सविस्तर प्रतिक्रियेबद्दल आणि पुरस्कार जो मिळालेला आहे त्यासाठी तुम्हाला पुन्हा एकदा खूप साऱ्या शुभेच्छा. तेव्हा केंद्र सरकारकडून पद्म पुरस्कारांची घोषणा करण्यात आलेली आहे. अच्युत पालव सुलेखनकार आहेत, त्यांनाही पद्मश्री पुरस्कार जाहीर झालेला आहे. तर अरुंधती भट्टाचार्य माजी अध्यक्ष एसबीआयचा यांनाही पद्मश्री पुरस्कारानं गौरवण्यात येणार आहे. तर आर अश्विन माजी कसोटीपटू यालाही पद्मश्री जाहीर झालेला आहे. तर मनोहर जोशी माजी मुख्यमंत्री यांना मरणोत्तर पद्मभूषण पुरस्कारानं सन्मानित केलं जाणार आहे. याशिवाय पंकज उधास गझलकार यांनाही मरणोत्तर पद्मभूषण पुरस्कार जाहीर झालाय. तर शेखर कपूर चित्रपट निर्माते यांना पद्मभूषण पुरस्कार जाहीर झालेला आहे. तेव्हा प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला सरकारकडून आता पद्म पुरस्कारांची घोषणा करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये दिग्गजांचा सन्मान आता केंद्र सरकारनं केलेला आहे. तेव्हा यामध्ये अनेक नावं आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि आपल्यासोबत ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ आहेत. सर, तुमचं खूप खूप अभिनंदन. maharashtra भूषण आहे, त्यानंतर आता लगेच पद्मश्री पुरस्कारानं तुम्हाला गौरवलं जात आहे. या क्षणी काय मनात भावना आहेत?
Thank you, thank you very much, thanks. भावना म्हणजे काय, भावना उचंबळून आलं जसं म्हणेन मी.
<laughs>
तर काय म्हणजे maharashtra भूषण मिळालं म्हणजे maharashtra झालं, आता समजा इंडियाचं जे हे होतं ते मिळालं, त्याबद्दल म्हणजे ते पुढची स्टेज गाठली याबद्दल मला खरोखरच मनापासून आनंद.
हो.
आणि तुमचा आनंद तुम्हाला, तुम्ही जो आनंद तुम्हाला आला ना, हा माझा जास्त मोठा आनंद आहे समोर.
ही एक आपल्या कार्याची पोचपावती नक्कीच पुन्हा मिळाली आहे.
ॲब्सोल्युटली. मला म्हणजे त्याने म्हणजे शिक्काच म्हणतात की तू चांगलं काहीतरी करतोय, बस.
हम्म, हम्म, हम्म.
<laughs>
अ, तुम्हा तुमचं पुन्हा एकदा अभिनंदन आणि आपण एबीपी माझाला प्रतिक्रिया दिली त्याबद्दल धन्यवाद.
Thank you. हो, Okay okay. ABP माझाला पण माझ्यातर्फे धन्यवाद की तुम्ही जबरदस्त फोन करून मला तुम्ही चौकशी केली त्याबद्दल. Thank you very much. Thank you.
Thank you sir, thank you. आणि यानंतर आता इतर काही बातम्यांचा घेऊया सविस्तर आढावा. वाल्मिक कराडला जिल्हा रुग्णालयातून डिस्चार्ज मिळालेला आहे. दोन दिवसांच्या उपचारानंतर कराडला डिस्चार्ज मिळाला आहे. जिल्हा रुग्णालयामध्ये.